आजचं एक स्टेटमेंट वाईट आहे prakash ambedkar यांचं. त्यांनी सांगितलं की जातीय आधार सोडणार असतील तर भाजपसोबत जाण्याचा सुद्धा आम्ही विचार करू शकतो. अत्यंत दुर्दैवी स्वरूपाचं विधान. मला कल्पना आहे की मी शाहू महाराजांच्या या नगरीत बोलतो आहे, ज्यांना प्रचंड दूरदृष्टी होती सामाजिक परिवर्तनाची आणि समाज घडवण्याची, ज्यांना स्त्रियांचे हक्क मान्य नाहीत, ज्यांना स्त्रियांचं जीवन समजत नाही, जे स्वतःच्या बायकोला सोडून सुद्धा पळून जातात, अशा लोकांना छत्रपती शाहू महाराजांचे ते विचार सांगायला पाहिजे ज्यांनी 1919 सालीच स्त्रियांवर होणाऱ्या कौटुंबिक हिंसाचाराबद्दलचा कायदा लिहिला. स्त्रियांचे प्रश्न हा सार्वजनिक आरोग्याचा प्रश्न आहे अशा अर्थाने आपण त्याच्याकडे बघायला पाहिजे असं ज्या शाहू महाराजांनी सांगितलं, तिथे बोलत असताना या संपूर्ण जबाबदारीचं ज्ञान मला आहे, याची जाणीव मला आहे. आजच्या राजकारणाने जे आव्हानं आपल्यासमोर उभे केलेले आहेत, आजच्या राजकारणाने जे आव्हानं आपल्यासमोर उभी केलेली आहेत, त्यातून जी मनात अस्वस्थता निर्माण झाली असे अनेक जण आहेत आणि आम्ही म्हणजे मी आणि डॉक्टर विश्वंभर चौधरी आम्ही त्यापैकीच आहोत. आम्ही कोणी विशेष नाही, आम्ही सामान्य नागरिक आहोत. जेव्हा सिनेमातला डायलॉग आम्ही ऐकत होतो की don't underestimate power of a common man, तेव्हा आम्हाला वाटलं की एवढा मोठा डायलॉग आहे, उत्साहवर्धक आहे, पण असं काही होताना का दिसत नाही. आणि मग 2017मध्ये आम्ही काही व्यथित झालेल्या लोकांनी मिटिंग घेतली गोखले इन्स्टिट्यूट ऑफ इकॉनॉमिक्समध्ये. काहीतरी करण्याचा प्रयत्न केला पाहिजे असा आम्ही विचार केला, पण काही करण्यासाठी लोक एकत्र येत नव्हते. तुम्ही मोदी द्वेषी आहे असा आरोप करणारे लोकंसुद्धा आम्हाला एकीकडे घालून पाडून बोलत होते. आणि अशा वेळेस आम्ही 40-50 जणांची एक मिटिंग घेतली गोखले इन्स्टिट्यूटमध्ये, महाराष्ट्रातून लोकं आले, परंतु काही जण हे सामाजिक संस्थागत काम करणारे होते, त्यांना अनेक अडचणी येतील असं वाटून ते काही आम्हाला त्यांनी पाठिंबा दिला नाही. आम्ही सतत प्रयत्न करत होतो, विचार करत होतो काय करायचं. मग मी, माझा मित्र डॉक्टर विश्वंभर चौधरी, nikhil wagle, आमच्या काही मिटिंग झाल्या आणि त्यातून असं ठरलं की आपण निर्भय बनो या नावाने एक चळवळ सुरू करायची. निर्भय बनो काय आहे समजून घेण्यासाठी मी आपल्यासमोर हे सांगतो आहे. जेव्हा चंपारण्यमध्ये निळीचा सत्याग्रह शेतकऱ्यांचा झाला आणि निळीचा उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्यांवर प्रचंड अन्याय, अत्याचार, टॅक्सच्या स्वरूपात सुद्धा त्यांची एक लुटमार सुरू होती, अशा वेळेस महात्मा गांधींनी तिथे जाऊन त्या शेतकऱ्यांना सपोर्ट केला. तो सत्याग्रह यशस्वी झाला, त्यांच्यावरचा अन्याय दूर झाला आणि ते शेतकरी म्हणाले की बापू तुम्ही इथेच थांबा, आम्हाला तुमची गरज आहे, अनेक प्रश्न आमचे आहेत जगण्याचे. तेव्हा महात्मा गांधी म्हणाले की सगळे प्रश्न मी सोडवू शकत नाही, तुम्हीच निर्भय बना. तिथून निर्भय बनोची सुरुवात झाली. आत्मनिर्भर भारत सुद्धा महात्मा गांधींनीच दिलेला संदेश आहे, विनाकारण खोटं बोलण्यात अर्थ नाही.
त्यानंतर काळ पुढे सरकत गेला, लोकशाही आली आणि लोकशाहीच्या अंतर्गत सुद्धा एका हुकुमशाहीचा अनुभव आम्ही घेतला. जेव्हा इंदिरा गांधींनी आणीबाणी लादली तेव्हा सुद्धा जयप्रकाश नारायण नावाचा एक क्रांतिकारी माणूस उभा राहिला आणि त्यांनी सांगितलं की बिहारच्या दुष्काळामध्ये काम करायला पाहिजे, गुजरातमध्ये बेरोजगारी आहे तिथे काम करायला पाहिजे. आणि त्यांनी एक आंदोलन सुरू केलं संपूर्ण क्रांती या नावाने. तरुण शांती सेना स्थापन झाली आणि तिथे सुद्धा निर्भय बनो ही चळवळ सुरू झाली. या दोन्ही घटना मी याच्यासाठी सांगतो की दोन्ही घटनांमध्ये आणि आत्ता निर्भय बनोची चळवळ सुरू झाली आहे त्याच्यामध्ये एक समान धागा आहे की प्रत्येक वेळेस तेव्हाच्या हुकुमशाही विरुद्ध निर्भय बनो हे आंदोलन सुरू झाले. त्यामुळे आमचं काही सामाजिक कार्यकर्ते वगैरे आम्ही आहे असं काही नाटक करण्याचा कोणताही उद्देश नाही. आमचा स्पष्ट उद्देश आहे की आम्ही राजकीय स्वरूपाचीही सभा घेतो आहे, कारण नागरिक म्हणून आम्हाला अधिकार आहे सांगण्याचा की नरेंद्र मोदी, अमित शहा, भाजप हे 2024मध्ये आम्हाला नको. आणि मला वाटते हा राग आहे नरेंद्र मोदी यांच्या खोटारडेपणाबद्दल, हा राग आहे जनतेच्या मनामध्ये महाराष्ट्रातल्या की तुम्ही जे राजकारण करताय धर्मावर आधारित आणि भ्रष्टाचारपूर्ण अशा स्वरूपाचं, त्याचा आम्हाला आता वीट आलेला आहे. आम्हाला किळस वाटते तुमचा सतत सतत चेहरा बघून जाहिरातीच्या माध्यमातून. संघ परिवारांनी जे विष, ते विष काढण्यासाठी जी शल्य चिकित्सा करायची आहे त्याच्यासाठी आपल्या सगळ्या नागरिकांना शल्य विशारदाप्रमाणे काम करावं लागेल आणि तो खूप मोठा लांब पल्ल्याचा विचार आहे. पण सध्या तातडीचं काम आहे की आपल्यावर जे राजकीय संकट विषारी स्वरूपाचं, जो दहा तोंडी नाग असतो असा, त्याच्या स्वरूपाचं हे संकट आहे ते भाजपच्या स्वरूपात आपल्यासमोर आहे. आणि त्या आव्हानाला उभं राहताना त्याच्या अपोजिट साईडला आपण दंड ठोकून उभं राहताना हे लक्षात घेतलं पाहिजे की 2024मध्ये राज्य, इथलं सरकार हे संविधानावर आधारित असलं पाहिजे की मनुस्मृतीवर आधारित असलं पाहिजे हे आपल्याला ठरवायचं. या सगळ्या साधारणतः 55 सभांमधून आम्ही पाहतोय सातत्याने की निर्भय नागरिक तयार होण्याची एक मोठी प्रक्रिया महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे. अनेक जण एकत्रितपणे लढा द्या अशी विनंती करतायत. ते केवळ आम्हाला करत नाही आहेत तर राजकीय सगळ्या पक्षांना करत आहेत की या भाजप विरुद्ध, संघशक्ती विरुद्ध एकत्रित लढा द्या. सगळे राजकीय पक्ष एकवटत आहेत. mahavikas aaghadi म्हणून एक आघाडीचा पक्ष इथे स्थापन झालेला आहे. इंडिया नावाचा एक आघाडी भारताच्या स्तरावर स्थापन झालेली आहे. लोक आम्हाला प्रश्न विचारतात की ते सगळे चांगले आहेत का? ते सगळे चांगले नसतील, पण हे जे विषारी, भ्रष्टाचारी प्लस धर्मांध असं डेडली कॉम्बिनेशनचे लोक आहेत यांना आधी घालवा.
नवीन सरकार येईल त्याच्यामध्ये काही वाईट लोक असतील, वाईट प्रवृत्तीचे असतील, तेव्हा त्यांच्याबद्दल पण आम्ही बोलू. विश्लेषण करण्याचा नागरिकांचा जो हक्क आहे तो कायम ठेवून आपण हे सांगतो आहे की हे सरकार आता बदललं पाहिजे. आजचं एक स्टेटमेंट वाईट आहे prakash ambedkar यांचं. त्यांनी सांगितलं की जातीय आधार सोडणार असतील तर भाजपसोबत जाण्याचा सुद्धा आम्ही विचार करू शकतो. अत्यंत दुर्दैवी स्वरूपाचं विधान. डॉक्टर prakash ambedkar यांचा गैरसमज झालेला आहे की संपूर्ण दलित समाज त्यांच्या मागे आहे. आम्ही जेव्हा आता बोलतोय लोकांशी, समाजाशी, तेव्हा लोकांनी ठरवलेलं आहे की आम्ही आता केवळ लोकशाही आणि संविधानाच्या मागे राहणार. त्यामुळे होत असेल यांच्याशी आघाडी तर करा, नाही तर सोडून द्या. त्यांचं विधान अत्यंत दिशाभूल करणार आहे. आणि अशी अविश्वास पात्रता आता सत्ता उलथवून टाकताना, सत्तांतर करत असताना किंवा परिवर्तन घडवून आणत असताना कामाची नाही. ते म्हणतात जातीय आधारावर सार्वजनिक पुजारी नेमण्याचं धोरण जर सोडणार असतील भाजप तर आम्ही साथ देऊ. अत्यंत तकलादू स्वरूपाचा विचार आहे. म्हणजे डॉक्टर prakash ambedkarांनी असं म्हणावं याचं मला वाईट वाटलं. थोड्या वेळासाठी विचार करू आपण की जर भाजपने सांगितलं की ठीक आहे, आम्ही पुजारी नेमण्याचं धोरण बदलतो, कोणालाही पुजारी नेमायला आम्ही तयार आहे, किती जण पुजारी होणार आहेत? का पूर्ण महाराष्ट्र पुजारी होणार आहे? कोणाला फायदा आहे पुजारी होण्याचा? एक लक्षात घ्या की धर्म, जात याला भाजप मुळीच महत्त्व देत नाही. त्यांच्यासाठी धर्म आणि जात केवळ राजकारणासाठी उपयोगाची असलेली वस्तू आहे. आणि त्यामुळे prakash ambedkar यांचं विधान दुर्दैवी आहे. त्यांनी खरोखर विचार करावा. ते अत्यंत विचारी, अभ्यासू व्यक्ती आहेत. आम्ही एकत्र अनेक केसेस हायकोर्टात चालवलेले आहेत. त्यांच्याशी माझे खूप चांगले संबंध आहेत. मी विश्वंभरला म्हटलं की आता या सगळ्या सभा आपल्या संपल्या की हे जे तडजोडीचं राजकारण आहे याच्यामध्ये आपण काय मदत करू शकतो याचा सुद्धा आता आपल्याला निर्भय बनून विचार करायला पाहिजे. भेटायला पाहिजे या लोकांना, सांगायला पाहिजे या लोकांना कशासाठी वेगळा विचार करता. आपली कुवत असेल त्याप्रमाणे जागा मागा, आपली कुवत असेल त्याप्रमाणे जागांची विभागणी करा, पण या भाजपला पाडा हे सांगणारे नागरिक यांना दिसत नाही आहेत का, हे तुम्हाला आश्चर्य वाटतं. नुकताच स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा झाला, साजरा होतोय. आपलं दुर्दैव आहे की कधीही जे स्वातंत्र्य लढ्यात नव्हते, ज्यांना राष्ट्रध्वज म्हणून तिरंगा मान्य नव्हता, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला कधी आपलंसं मानलं नाही, त्या लोकांच्या नेतृत्वाखाली आपल्याला स्वातंत्र्याचा सुवर्ण महोत्सव साजरा करावा लागतोय. दुर्दैव आहे. ही परिस्थिती बदलली पाहिजे आणि यासाठी आपल्याला राजकीय भूमिका घ्यावी लागेल.